नमस्कार, मी तुम्हाला सांगतो शेळी पालनामध्ये प्रॅक्टिकल लय महत्व आहे. प्रॅक्टिकल म्हणजे हे जे जनावर आहेत, ह्या जनावरांच्या जाती, ह्याची माहिती, याचे सांभाळायचं कसं, चारायचं कसं, याची प्रॅक्टिकल. मग आजपर्यंत शेळी पालनाचे ऑनलाईन कोर्स बघितलेत किंवा माझ्याकडे केला असेल, what ever may be, जिथं कुठे केला असेल, कारण वेगवेगळ्या संस्था येतात आणि तुम्ही व्हिजिट पण केल्यात. पण शेळी पालन जगणारा माणूस जो इतक्या दिवसापासून शेळी पालनात अभ्यास करायला आहे, रोज जगायला आहे, त्या माणसाकडून प्रॅक्टिकल महाराष्ट्रात कुठे बी घ्या.
आता महाराष्ट्रात
पण मी अंबडला येतोय, जालना जिल्ह्यामध्ये अंबड तालुक्यामध्ये मसई गाव आहे, तिथं शिवसाई गोट फार्म आहे. आपल्या ज्ञानेश्वर माऊली युट्यूबला व्हिडिओ बघितलेला आहे शिवसाई गोट फार्मचा, माऊली दौंड, ज्ञानेश्वर दौंड यांचा फार्म आहे आणि त्या फार्मवर मी येत आहे स्वतः. आता हे जरी इथं माझ्या फार्मवर नसले तुम्ही, तरी अंबडला ज्ञानेश्वर माऊलींनी असाच सुंदर सेटअप बनवलेला आहे. म्हणजे शेड झाला, गव्हाणी झाल्या, चारे झाले सगळे. कारण हा जो तुम्हाला परिसर दिसायला आहे हा माऊलींच्या फार्मवरचा परिसर आहे. तिथं आपण आता मग काय करायचंय, मला भेटायचंय, मला माहिती विचारायची, प्रश्न विचारायचे तुम्हाला, तर तुम्ही सरळ अंबडला यायचं, मसईला शिवसाई गोट फार्मवरती. एक दिवसाचं वर्कशॉप आहे. बघा परत एकदा सांगतो, सकाळी 10 ते सांच्यापारी 5 वाजेपर्यंत. आणि मुद्दा असा आहे, फीस आपली नेहमीप्रमाणे 299 रुपये ठेवलेली आहे. त्या 299 मध्ये तुमचा नाश्ता, जेवण, दिवसभराचं प्रॅक्टिकल वर्कशॉप, त्या सगळ्या गोष्टी आल्या. आणि तिथं आल्याच्या नंतर प्रत्येक गोष्ट समजावून सांगितलं जाईल आणि औषध, गोळ्या खाऊ कशा घालायच्या सगळ्या गोष्टी आल्या. प्रॅक्टिकल घेतलं, येळीला घेतलं, भंडाऱ्याला घेतलं, महाराष्ट्राच्या वेगवेगळ्या भागात घेतलं आपण, तुम्ही पाहिलेले धुळ्याला घेतलं, भरपूर लोक बी येतात.
जसं आपण धुळ्याला
तर ह्या प्रॅक्टिकलचा जर अनुभव घ्यायचा असेल आणि माझ्यासोबत चर्चा करायची असेल, प्रश्नोत्तरे, सरकारी योजना, प्रमाणपत्र पाहिजे तिथं ठेवलेले आहेत, तुम्ही घेऊ शकता. कंपल्सरी नाही, मी म्हणलं नाही याच्या अगोदर, कंपल्सरी नाही. म्हणून शेळी पालनातली वस्तुस्थिती, आता वस्तुस्थितीमध्ये मी मागे सांगितलेलं होतं, जातींची निवड, चारा पाणी, औषधं, कारण एक अन दोन गोष्टी शिकून होत नाही. ह्याच्यामध्ये मेडिकलचा प्रायमरी बॉक्स कोणता आहे सर, तुम्ही मागे सांगतात, किंवा महत्वाच्या महत्वाच्या जवळ ठेवायच्या कोणत्या, इंजेक्शन आपल्याकडे असलं पाहिजे, हायड्रोजन पॉरॉक्साईड असो, तुमची सल्फाडिमिडिन असो, त्याच्यानंतर तुमच्याकडच्या सगळ्या मेलोनेक्स प्लस असो किंवा आयोडीन असो, छोट्या छोट्या गोष्टी, इवन तापमापी, ताप कशी घ्यायची, हा झाला प्रायमरी बॉक्स. व्हिडिओमध्ये पाहून गोष्टी तुम्हाला समजतात, मलाही माहिती, पण आजपर्यंत बाहेर पडला नाही तर अंबडचं जवळपास.
आणि जवळ लक्षात ठेवा.
आता हे बघा, मी जे अनुभव घेतोय शेळी पालनामध्ये, ह्या इंजेक्शन बघितले का तुम्ही, हे भरमसाठ आहे. हे इंजेक्शन्स मी जे इथं टेस्ट करतो माझ्या जनावरावरती, ते एवढेच नाही, प्रत्येक जे टेस्ट करतो त्या सगळ्या गोष्टी अनुभवातून तुम्हाला सांगतो. म्हणून अंबडला यायचं मसईला. आणि बाकीच्या बघा मार्केटमध्ये वेगवेगळ्या गव्हाणी, जसं मागं बी सांगितलं होतं, तर ह्या पत्र्याच्या का वापरल्या, याला गॅल्व्हनाइज कोटिंग, आता हे पावसामध्ये आहे, म्हणजे हे शेळ्यांसाठी सावलीसाठी बनवलेलं आहे. इथं ताडपत्री मारली, जर ताडपत्री मारली तर पाणी साचून परत वाकावाकी, तर ग्रीन नेटच्या खाली पण हे कलरचं कसं काय टिकायले, तर या सगळ्या गोष्टीच्या संदर्भाने तिथे चर्चा होईल.
त्याच्यानंतर 21 दिवस ऑनलाईन, किंवा आता जर जॉईन करायचं असेल तर आता ऑनलाईनला जॉईन करा. प्रॅक्टिकल अंबडला तारीख लक्षात ठेवायची, जो उद्याचा रविवार आहे 1 फेब्रुवारी. आलं लक्षात? आणि महत्वाचं रविवार याच्यामुळं, कारण सगळ्याला सुट्टी असती, 299 फीस आहे. रामेश्वर भैया आहे, निलेश उबाळे साहेब आहेत, सरकारी योजना आहेत, कागदपत्र आहेत, मी आहे, तुम्ही या. आल्याच्या नंतर त्या गोष्टीवर चर्चा करू. महत्वाचं होतं सांगायचं म्हणून ह्या व्हिडिओमध्ये टाकून दिलं. धन्यवाद. आल्याच्या नंतर चर्चा करूया.